નમસકાર મિત્રા દિવ્ય સંસક્રુતીય ચાઇનલ વર્તી આપણા દેવી સ્વાગતાહે જીવતી જનની गृहात करू पूजना आघाडा दुर्वा माळा वाहूया अक्षता घेऊन कहाणी सांगूया जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय जीवती जननी सुखी ठेवी संतती विनती तव चरणी जय देवी जय देवी नैवेद्य दाऊ सुवासिनिन्ना भोजन देव सणे हि कुङ्कु दुदहि देव जमुनि आनन्दे आरति गाउ जय देवि जय देवि, जय देवि, जय देव जय जीवति जननी सुखी ठेवि सन्तति विनति तव चरी जय देव जय देवी, देवी। सट्वी बाधा बाळाना सोडवीती ती तू न तू चितयांना माता या तुझला प्राथना प्रार्थना पूर्णही करी मनोकामना जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय जीवती जननी सुखी ठेवी संतती विनती तव चरणी जय देवी जय देवी तू कृपेने सौख्य नांदू दे वंशाचा वेल नीट वाढू दे सेवा हे व्रत नित्य घडू दे मनीचे हे तू पूर्ण होऊ दे जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय जीवती जी जननी सुखी ठेवी संतती विनती तव चरणी जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय जीवती जी जननी सुखी ठेवी संतती विनती तव चरणी जय देवी जय देवी सुखी ठेवी संतती विनती तव चरणी जय देवी जय देवी श्रावण शुक्रवार जीवतीची कथा आटपाट नगर होते तिथे एक राजा होता त्या राजाला मुलगा नव्हता तेव्हा राणीने काय केलं एका सुईणीला बोलावून आणले अग अग सुईणी मला नाळवारीसुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे मी तुला पुष्कळ द्रव्य देईन सुणीने गोष्ट कबूल केली ती त्या तपासावर राहिली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गर्भात राहिली तेव्हा ही सुईण तिच्या घरी गेली तिला सांगू लागली की बाई बाई तू गरीब आहेस तुझं बाळणपणाचं पोट दुखू लागेल तेव्हा मला कळव मी तुझं बाळणपण फुकट करेन तिने होय म्हणून सांगितले नंतर ती सुईण राणीकडे आली बाईसाहेब बाईसाहेब आपल्या नगरात एक अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे लक्षणं सर्व मुलाचीच दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून तो तिथपर्यंत कोणास काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं आपल्यास काही दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हास नाळवारीचा मुलगा आणून देईन असं ऐकल्यावर राणीला मोठा आनंद झाला आणि जसजसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहाळ्याचे ढोंग केले पोट मोठं दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्यांच्या घड्या बांधल्या भुयार तयार केले नऊ मास भरताच बाळणपणाची तयारी केली इकडे ब्राह्मणबाईचे पोट दुखू लागले सुयणीला बोलावू आलं त्याबरोबर तुम्ही पुढे वा मी येते असे म्हणून सांगितले सुईण धावत धावत राणीकडे आली पोट दुखण्याचे ढोंग करू सांगितलं नंतर ब्राह्मणाच्या घरी आली बाईबाई तुझी आहे पहिली खेप डोळे बांधलेस तर भिणार नाहीस नाही बांधलेस तर भय वाटेल असे सांगून तिने तिचे डोळे बांधले ती बाळंतीन झाली मुलगा झाला सुनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेने मुलगा राणीकडे पाठवला व तिने वरवंटा घेऊन त्याला एक कुंचा बांधला आणि तिच्या ठेवला मग बाईचे डोळे सोडले तुला वरवंटात झाला असे सांगू लागली तिने नशिबाला बोट लावले मनामध्ये दुःखी झाली सुईण निघून राजवाड्यात गेली राणीसाहेब बाळांतीन झाल्याची बातमी पसरली मुलाचे कोडकौतुक होऊ लागले इकडे ब्राह्मणबाईने नेम धरला श्रावणामासी दर शुक्रवारी जीवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं की जय जीवती आई माते जिथे माझे बाळ असेल तिथे खुशाल असो असे म्हणून तिने तांदूळ उडवावे ते या मुलाच्या डोक्यावर पडावे हिरवं लुगडं नेसणं हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य कारलीच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं तांदुळाचं धुनं ओलांडणं बंद केलं याप्रमाणे ती नेहमी वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ही न्हावून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती तेव्हा याची नजर तिजवर गेली हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायची म्हणून निश्चय केला रात्री तिच्या घरी आला दारात गायवासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासरांच्या शेपटीवर पडला वासराला वाचा फुटली ते आपल्या आईला म्हणाले कोण्या पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला तेव्हा ती म्हणाली जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास भील काय हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्यास परवानगी घेतली राजा काशीत जाऊ लागला जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता सटवी रात्री आली आणि म्हणू लागली कोण गमेलं वाटेत पसरलं आहे जिवती उत्तर करते अगं अगं माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे मी काही त्याला ओलांडू देणार नाही मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाची आईबाप चिंता करीत बसली होती त्यांनी हा संवाद ऐकला इतक्यात उत्तरात्र झाल्यावर सटवी जिवती आपापल्या रस्त्यांनी निघून गेल्या उजाडल्यावर ब्राह्मणाने येऊन राजाचे पाय धरले तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला आजचा दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजाने ती मान्य केली त्याही रात्री याचप्रमाणे प्रकार झाला दुसऱ्या दिवशी राजा चालता झाला इकडे हाच मुलगा वाढता झाला पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली गयावर्जनाची वेळ आली पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचे कारण त्याने ब्राह्मणांना विचारले ते म्हणाले घरी जा साऱ्या गावातल्या बायका पुरुषांस जेवायला बोलव म्हणजे याचे कारण समजेल मनाला मोठी चुटपुट लागली घरी आला मोठ्या थाटाने मामत केलं त्या दिवशी शुक्रवार होता गावात ताकीद दिली घरी कोणी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावे ब्राह्मणीला मोठं संकट पडलं राजाला निरोप धाडला मला जीवतीचे व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहेत ते पाळाल तर जेवायला येईन राजाने कबूल केले जिथे तांदळाचं धुणं होतं ते काढून तिथं सारून त्यावरून ती आली हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही दरवेळेस जिथे माझे बाळ असेल तिथे खुशाल असो असं म्हणे पुढे पानं वाढली मोठा थाट जमला राजाने तूप वाढायला घेतले वाढता वाढता ही ज्या पंक्तीत बसली होती तिथे आला तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला बाईला प्रेम सुटून पान्हा फुटला तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या त्या याच्या तोंडात उडाल्या तो हातची तपेली ठेवून रुसून निजला काही केल्या उठे ना तेव्हा त्याची आई गेली त्याची समजूत करू लागली तो म्हणाला असं होण्याचे कारण काय तिने सांगितले ती तुझी खरी आई आहे मी तुझी मानलेली आई आहे असे सांगून सर्व हकीकत सांगितली नंतर भोजनाचा समारंभ झाला पुढे त्याने आपल्या आईबापास राजवाड्याजवळ मोठा वाडा बांधून त्यांच्यासुद्धा आपण राज्य करू लागला तर जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा अम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण मित्रांनो श्रावण शुक्रवारी जिवतीची पूजा कशी करावी जिवती मातेची आरती तसेच श्रावणात नॉनव्हेज का खाऊ नये शिवलीलामृत पारायण आणि नवनाथ पारायण ग्रंथाचे वाचन कसे करावे कधी करावे आणि का करावे सोळा सोमवार व्रत सूर्यनारायण व्रत अश्वत्थ मारुतीपूजन श्रावणात घरच्या घरी रुद्राभिषेक कसा करावा असे श्रावणाचे अनेक व्हिडिओ याआधी आम्ही बनवले आहेत ते जर व्हिडिओ आपण बघितले नसतील तर ते व्हिडिओ देखील आवर्जून बघा त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे धन्यवाद